महाराष्ट्रामध्ये बहुतेक सणासुदीला येळवणीची कटाची आमटी भात, त्यासोबत पुरणपोळी, गुळवणी, मस्त असं वरून तूप, दूध आणि भजी बनवली जातात. गावाकडे कुठलाही सण असो, माझी आई अगदी याच पद्धतीने कटाची आमटी बनवायची. आम्हाला सर्वांना ती खूप आवडायची. म्हणतात ना, जुनं ते सोनं. आईचं बघून तशीच आमटी मी बनवायला शिकले. तर याच पद्धतीने आज मी तुम्हाला कटाची आमटी बनवून दाखवणार आहे. नमस्कार, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. कटाची आमटी बनवण्याकरता आपल्याला हे येळवणी हवं असतं. त्याकरता कुकरच्या डब्यामध्ये चण्याची डाळ स्वच्छ धुवून त्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं, थोडंसं मीठ घालायचं. डाळ 4 ते 5 शिट्ट्या घेऊन शिजवून घ्यायची आणि हे पाणी गाळून घ्यायचं. ते झालं आपलं येळवणी. यानंतर 5 छोट्या आकाराचे कांदे गॅसवरती भाजून घ्यायचे. गावी हे कांदे चुलीमध्ये भाजतात, आपल्याकडे सुविधा नसल्यामुळे गॅसवरतीच भाजून घ्यायचे. आमटी छान दाटसर होण्याकरता साधारण 1.5 चमचा एवढं शिजवलेली डाळ आपल्याला काढून घ्यायची. वाटणाचं साहित्य पाहूयात. 5 छोट्या आकाराचे कांदे गॅसवरती भाजून घेतलेत. अर्धी वाटी सुकं खोबरं पातळ स्लाइसमध्ये कट करून घेतलंय. शिजवलेली चण्याची डाळ, थोडीशी कोथिंबीर कापून घेतली आहे. 1 इंच अद्रकचा तुकडा, 9 ते 10 कढीपत्त्याची पानं, 14 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर घ्यायची. यातील काही साहित्य आपल्याला आता भाजून घ्यायचे. गॅसवरती तवा ठेवून सुरुवातीला सुकं खोबरं भाजून घेऊयात. सुकं खोबरं भाजताना थोडंसं यामध्ये तेल घालायचं. तर एकदम तांबूस रंग येईपर्यंत हे सुकं खोबरं मंद आचेवर आपल्याला छान असं भाजून घ्यायचे. आता भाजलेले हे सुकं खोबरं लगेचच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता तव्यावरती थोडंसं तेल आहे, यामध्येच आपल्याला लसूण घालायचं आहे आणि मूठभर आपण कोथिंबीर घेतली होती ती देखील यामध्येच घालायची आणि छान अशी परतवून घ्यायची. कोथिंबीर आणि लसूण तेलात परतून घेतल्यामुळे आमटीची चव खूप छान लागते. परतून घेतलेला लसूण आणि कोथिंबीर लगेचच मिक्सरच्या भांड्यात काढूयात. तर मिक्सरच्या भांड्यात भाजलेलं खोबरं, भाजलेली कोथिंबीर, लसूण आणि 1 इंच अद्रकचा तुकडा घालून सुरुवातीला पाणी न घालता थोडंसं जाडं भरडं असं वाटून घ्यायचं आहे. यातील 1 चमचा एवढं वाटण आपल्याला फोडणी करता बाजूला काढून घ्यायचं आहे. उरलेल्या वाटणामध्ये आपल्याला भाजलेला कांदा घालायचा आहे. तर कांदा घालताना बघा, हे मुळाकडील जो भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर जी काळी साल असते ती आपल्याला काढायची नाही, यानेच आपल्या आमटीला खूप छान अशी गावाकडील चव येते. यामध्येच आपल्याला शिजवलेली चण्याची डाळ घालायची आणि बारीक एकदम वाटण वाटून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी पाणी घातलेलं नाही, तुम्हाला जर पाहिजे असेल तर अगदी 1 ते 2 चमचे पाणी घालून हे वाटून घेऊ शकता. आता गॅसवरती आमटी बनवण्याकरता एक मोठ्या आकाराची कढई ठेवून एक पळीभर एवढं मी तेल घातले. तर कटाची आमटी आहे त्यामुळे तेलाची कंजूशी करायची नाही. तेल छान गरम झाल्यावर छोटा अर्धा चमचा जिरे, आणि फोडणीसाठी जाडसर आपण जे वाटण बाजूला काढून ठेवलं होतं ते घालायचं. कढीपत्ता, बारीक कापलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद घालायची. त्यासोबत 2 चमचे एवढा कांदा लसूण मसाला घालायचा. हा चमचा बघा एकदम छोटा आहे, त्यामुळे 2 चमचे घातलेले आहे. मोठा असेल तर एकच चमचा घाला. त्यासोबत रंगासाठी 1.5 चमचा एवढी काश्मीरी लाल तिखट घालायची. 1.25 चमचा एवढा आपल्याला धना पावडर घालायची. धना पावडर नसेल तरी देखील चालेल, फक्त कांदा लसूण मसाल्यामध्ये देखील ही आमटी खूप छान लागते. आता घातलेले सर्व मसाले तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. यानंतर यामध्ये आपल्याला वाटलेलं वाटण घालायचं आहे आणि छान असं तेल बाजूला सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाल्यामध्ये धने किंवा गरम मसाले सर्व असतात, त्यामुळे यामध्ये वेगळे असं मसाला घालण्याची गरज नसते. छान असा मसाला 3 ते 4 मिनिट मंद आचेवरती परतून घेतला. त्यानंतर यामध्ये आपल्याला जे आपण येळवणी काढून घेतलं होतं ते घालायचे. आता आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचे. आपल्याला ज्या पद्धतीने ही आमटी घट्ट पातळ हवी तेवढं यामध्ये पाणी घालून घ्यायचे. पळीच्या मदतीने कटाची आमटी ही एकदा हलवून घेऊयात. तर बघा, ही कटाची आमटी तुम्हाला मी दाखवते अशा पद्धतीने तयार होते. तर ही उकळल्यानंतर अजून थोडीशी घट्ट होते. कटाची आमटी थोडीशी पातळच असते, त्यामुळे जास्तच घट्ट करायची नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मोठा गॅस करून आमटीला छान अशी उकळी आणायची. आमटीचा रंग असा हिरवट ब्राऊन रंग येतो. तर तुम्ही पाहू शकता आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता मंद गॅसवरती आमटी 5 मिनिट उकळून घेतली. वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. आपली आमटी खाण्याकरता तयार आहे. तुम्ही ही आमटी नक्की बनवून पहा, चवीला खूप छान लागते. आमटीला कट देखील खूप छान आलेला आहे आणि एकदम पातळ देखील झालेली नाही. हा रस्सा एकदम असा मिळून आलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आमच्याकडे या येळवणीच्या कटाच्या आमटीला येळवणीचा सार म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात तुम्ही नक्कीच सांगा. या आमटीसोबत चिकट भात खूप छान लागतो. ताटामध्ये मस्त असा भात घ्यायचा, त्यावरती भरपूर अशी आमटी घालायची, वरून लिंबाचा रस घालायचा. हे खूप छान लागतं, नक्की बनवून पहा. यासोबत मी पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक बनवलेला आहे, परंतु व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुरणपोळी, त्यासोबत भजी, गुळवणी कसं बनवायचं हे दाखवणार आहे. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.